बघा मंडळी, आजचा पदार्थ बनवण्याकरिता घेतलेला आहे आपण ज्वारीचं कणिक आणि बेसन. सोबत घेतलेलं आहे कांदा, टमाटर, सांबार, हिरवी मिरची, तिखट, हळद, मीठ, थोडं जिरं. या पद्धतीने आपल्याला सगळं साहित्य एकत्रित करायचं आहे. तर बघा, सकाळची वेळ असते, घाईची वेळ असते, लवकर टिफिन तयार व्हायला पाहिजे म्हणून आपण झटपट करत असतो. तर या पद्धतीने जर तुम्ही असं झटपटीत 5 ते 10 मिनिटामध्ये आपला टिफिन तयार करू शकता किंवा नाश्ताही तयार करू शकता. तर बघा, या पद्धतीने आपल्याला सगळं एकत्रित करून घ्यायचं आहे. ज्या पद्धतीने आपण पोळीचं कणिक मळतो त्या पद्धतीने आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा, आता याचा मी एक गोळा तयार करून घेईल आणि याला आपण पोळी लाटून घ्यायची आहे. तर पोळी लाटली जर तर आपले ते पाटाला चिपकेल म्हणून मी रुमालीवर याला पातळ पातळ असं पसरवून घेईल. तर बघा, या पद्धतीने ते रुमाल वली करून घेतलेली आहे मी आणि आता याला पोळीसारखं पातळ यावर पसरवून घेत आहे. तर बघा मंडळी, तुम्ही जर आमच्या चॅनलला लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा आणि आमची गावठाण पद्धतीने एकदा तरी हे थालीपीठ बनवून बघा. टेस्टी आणि पौष्टिक असते हे, लहान मुलांना आपण खायला घालायलाच पाहिजे पौष्टिक वस्तू. बघा किती सरळ तऱ्हेनं आपण ते ताव्यावरती पोळी टाकलेली आहे आणि रुमाल बाजूला काढून घेतलेली आहे. तर दोन्ही साईडला आपल्याला तेल लावून ही परतवून घ्यायची आणि चांगल्या व्यवस्थितरित्या याला शेकून घ्यायचं आहे. तर बघा, झालेलं आहे आमचं थालीपीठ तयार. याला आपण खाऊन घेऊया. कशाबरोबर? तर लोणच्याबरोबर. तर कसा वाटला तुम्हाला आमचा हा व्हिडिओ नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा. Thank you.